संध्याकाळी 6 वाजता श्रीधर आणि अरुणा त्याच त्या आदल्या दिवशीच्या हॉटेलमध्ये बसलेले होते. सकाळीच अरुणाने श्रीधरला फोन केला होता आणि भेटीची 6ची वेळ ठरवलेली होती. दोघं टेबलामागे बसल्यावर श्रीधर म्हणाला, तुम्ही फोनवर आलात आणि क्षणभर मनाला हिसकाच बसला. म्हटलं यांना सांगितलं होतं काही इमर्जन्सी आली तर फोन करा, एवढ्यातच इमर्जन्सी आली की काय? इमर्जन्सी आहे की नाही मला माहीत नाही, कदाचित आलीही असती, काल रात्री आली असती. जर तुमची हकीकत कानावर आली नसती तर कदाचित आलीही असती. अगदी अनावधानाने मी त्या खोलीत गेलेही असते आणि माहीत नाही काय झालं असतं ते. कदाचित काहीही झालं नसतं, पण कदाचित, अरुणा म्हणाली. तिचा चेहराच बोलका होता. श्रीधर एकदम म्हणाला, का, काय झालं? काल रात्री काही झालं का? तेवढ्यात त्यांचा चहा आला. वेटर चहा ठेवून जाईपर्यंत एखादं मिनिट गेलं. वातावरणात आलेला ताण ओसरला. श्रीधर, अरुणा म्हणाली, काल तुम्ही काही काही सांगितलं होतं त्यावेळी माझा तुमच्या शब्दांवर विश्वास बसला नव्हता. नाहीतरी विश्वास बसायला जरा कठीणच हकीकत नाही का? पण एक सांगते, तुमच्या प्रामाणिकपणाबद्दल मनात अजिबात शंका नव्हती. तुमचा गैरसमज झाला असण्याची शक्यता होती, पण तुमचा हेतू चांगला होता ही खात्री होती. परत घरी गेल्यावर नजर टाकली. अर्थात अंधार पडला होता. फक्त आतलाच भाग दिसून येत होता. तुम्ही म्हणता तसा फरक दिसला, पण मावशी सफाई करत होत्या, त्याने शक्य होतं. मग दिवाणखान्यातलं ते कपाट उघडलं. आत फोटो होते आणि असणारच याबद्दल मनात शंका नव्हती. तरीही फोटो पाहून धक्का बसला, कारण ते साधे फोटो नव्हते. तुमच्या हकीकतीने त्या फोटोंमागे दुःखांतिकाची एक साखळी आली होती. तुम्ही म्हणता तुमच्या बहिणीचा, मेहुण्याचा, भाच्याचा फोटो त्या कपाटात होता. क्षणभर मानलं ते सर्व बंगला सोडून गेले, तरीही त्यांच्या मागे कोणीतरी त्या बंगल्यात येत होतं. ते फोटो कपाटात व्यवस्थित ठेवत होतं. पण तुम्ही म्हणता तसं कोणीतरी हस्तक आहे. हे एक आणखीन एक वाईट विचार मनात आला. ते फोटो नाहीसे करून टाकले जात नाहीत, इथेच ठेवले जातात. तुम्ही म्हणता तशी एखादी ट्रॅजेडी झाली असेल, तरीही फोटोंना काही धोका नव्हता. फोटो काही पुरावा होऊ शकत नव्हते म्हणून ठेवले गेले, किंवा आणखीनही एखादं कारण असू शकेल. श्रीधर अरुणाकडे नवलाने पाहत होता. तुम्ही तर माझ्याही पुढे 2 पावलं टाकली आहेत. हो. तिचा चेहरा गंभीर होता. रात्री 8च्या सुमारास मी त्या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीत गेले होते. मग?
ती गप्प बसता श्रीधर नवलाने विचारले. स्वतःशीच मान हलवत अरुणा म्हणाली, खरोखरच काय झालं किंवा काय वाटलं ते शब्दात सांगताच येत नाही. त्या खोलीत काहीतरी वेगळं आहे एवढं जाणवलं. तशी रिकामीच खोली, पण वाटत होतं या रिकामेपणाने काहीच बिघडत नाही. हव्यात कशाला वस्तू आणि हा प्रकाश तरी कशाला हवा. श्रीधर, मी दिवा बंद करायला निघाले होते. दाराच्या फ्रेमवर कोपर आपटलं. वेदनेची शिणक आली आणि मी एकदम भानावर आले. दोन पावलात खोली बाहेर आले. बापरे, श्रीधर म्हणाला. आणखीन आहे. बाबा म्हणत होते इथे राहायला आल्यापासून मावशींनी तिसऱ्या मजल्याचाच ताबा घेतला आहे. त्यांची तर इच्छा होती तीच खोली वापरायला घ्यावी, पण चढ उतार व्हायचा नाही म्हणून त्यांनी घेतली नाही. चहाचा रिकामा कप बशीत गोलगोल फिरवत अरुणा पुढे म्हणाली, रात्री जरा अपसेट होते, झोप लवकर लागली नाही आणि 11-11:30 वाजता केव्हा तरी खोली बाहेरून जाणारी कोणाची तरी अनवाणी पावलांची चाहूल कानावर आली. श्रीधर, तुमच्या त्या विलक्षण हकीकतीने प्रत्येक लहानसहान गोष्टीमागे एक गूढ रहस्यमय अर्थ येत होता. दार किलकिल करून बाहेर नजर टाकली. मावशीच तिसऱ्या मजल्याकडे चालल्या होत्या. त्या वळून गेल्यावर मीही त्यांच्या मागे गेले. अगदी आवाज न करत गेले. त्या वर गेल्या होत्या आणि जिन्यात अंधार होता. मी सावकाश वरपर्यंत गेले, पण हाताला बंद दार लागलं. तिथे मात्र माझा धीर खचला. मी तशीच मागे आले. खोलीत आले. दार मागे बंद केलं. पार डोक्यावरून शाल घेऊन निजून राहिले. अंगावर असे शहाऱ्या मागून शहारे येत होते. Thank God, thank God, आत गेला नाहीत, ते छान केलं. कितीतरी वेळ झोपच आली नाही. सारखं बाहेर लक्ष होतं. बाहेरून वरून काही आवाज येतो का ते पाहत होते. पण शेवटी केव्हा तरी झोप लागलीच. खूप उशिरा जाग आली. मग तशीच कॉटवर पडून राहिले. मनाशी ठरवलं आज संध्याकाळी तुमची भेट घ्यायचीच. झालं तेवढं सांगण्यासारखं तर होतंच, पण आणखीनही पाहायचं होतं. खाली जायच्या आधी तशीच मी वर तिसऱ्या मजल्यावर गेले. आज सकाळची स्वच्छ सूर्यप्रकाशाची वेळ होती. आता काय हरकत होती. श्रीधरने खूप सांगितलं असतं, पण ती जाऊन आली होती, सुखरूप आली होती, त्याच्यासमोर हजर होती. तेव्हा आता त्या सांगण्यात काही अर्थ नव्हता. श्रीधर, तुम्ही म्हणत होता त्याचा प्रत्यय वरच्या खोलीत आला. मावशींनी खोली साफ केली असेल, पण इतकी साफ खासच नाही. भिंती, खिडक्या, दारं, तावदानं, अगदी सिलिंग सुद्धा अगदी नव्याने रंगवल्यासारख्या चक्क होत्या. मग खिडक्यांतून खाली नजर टाकली. खालची बाग दुर्लक्षित होती आणि ते शोभेचं तळ अजून तरी ते तसंच होतं. झडलेल्या रंगाची वरवंड गढूळ पाणी. खाली आले, चहा झाला आणि तुम्हाला फोन केला.
टेबलावर दोन्ही कोपरे टेकवून तिने चेहरा दोन्ही हातात घेतला आणि पुढे वाकून ती म्हणाली, श्रीधर, तिथे काय आहे? तिथे आहे तरी काय? आई बाबांना कशाचीच कल्पना नाही. आणि मावशी? यस, मावशींचं काय? मावशीचं काहीच समजत नाही. काल संध्याकाळी आणि आज सकाळी त्यांना आडून पाडून सांगायचा प्रयत्न केला की तिसऱ्या मजल्यावर जाण्याची गरज नाही. त्या आज इतकी वर्ष आपल्याकडे आहेत, त्यांच्या हेतूबद्दल आणि प्रामाणिकपणाबद्दल शंकाच नव्हती. पण त्या स्वतः मात्र रात्रीच्या चोरून छपून वरती जातात. हो, मागचे प्रसंग आठवत श्रीधर म्हणाला. विनिताही जराशी अशीच वागत होती. वरच्या खोलीत मला जायचा तिचा विरोध होता. मी वर जाऊ नये अशी तिची उघड उघड इच्छा दिसत होती. आणि आता काय? शेवटी अरुणाने विचारलं. काळजी घ्या हे तर सांगायला नकोच. आणि आता सांगतो ते कदाचित तुम्हाला आवडणार नाही, पण घरातल्या सगळ्या माणसांच्या वागण्यावर लक्ष ठेवा. आई, बाबा, मावशी सर्वजणच. श्रीधर, ती जरा रागानेच म्हणाली आणि गप्प बसले. तिला स्वतःलाच मावशींच्या वागण्यातला हा फरक जाणवला नव्हता का? हो, ते खरं आहे, ती हलकेच म्हणाली. आणि हे पहा, आपण एक ठरवून ठेवूया. इथे दररोज संध्याकाळी 6 वाजता भेटायचं. नाहीतरी तुम्ही रिकामे आहात तेव्हा चक्कर मारण्यासाठी बाहेर पडलात तर ते स्वाभाविकच आहे. आणि काल सांगितली नव्हती ती गोष्ट आता तुम्हाला सांगतो. काल सांगितली असती तर तुमची प्रतिक्रिया काय झाली असती ते खरोखर मला सांगता आलं नसतं. कदाचित रागवून इथून निघून गेला असता. कदाचित बाबांशी बोलून पोलिसांना फोन केला असता. खरंच काही सांगता येत नाही. अरुणा त्याच्याकडे नवलाने पाहत होती. एवढं काय विलक्षण आहे? विलक्षणच आहे. ऐक. बोलण्याच्या भरात आपण अरुणाला एक वचनाने हाक मारली आहे हे तो विसरूनच गेला. कदाचित असंही असेल, विनिताच्या त्या ट्रॅजेडीने मनाचा तोल गेला असेल. पण माझी अशी खात्री होती की त्या वास्तूत काहीतरी घातकी आहे. तिथे निरपराध माणसांचा बळी जातो आणि ही परंपरा आज गेल्या अनेक दशकांमागून दशके चालत आली आहे. विनिता, यशवंतराव, सुनील गेले, पण तो बंगला रिकामा राहणार नाही. तिथे नवीन कोणीतरी राहायला येणार. मी त्या बंगल्याला सतत भेटी देत असे. किल्ल्या करून घेतल्या होत्या, हे तर मी तुला सांगितलेलंच आहे. कदाचित तसं करणं एखादी क्रिमिनल ॲक्ट असेल, मला माहीत नाही आणि मला त्याची पर्वाही नाही. वर्षामागून वर्ष गेली, मी तिथे जातच राहिलो आणि मग मला दिसायला लागलं की बंगला जुना पुराणा दिसायला लागला आहे. मनात उपमा आली ती एखाद्या साप अजगराची होती. काही ठराविक काळानंतर ते कात टाकतात आणि मग म्हणे भुकेने वखवकलेले असतात. तसंच काहीतरी नाही का इथे? आणि खरं तर त्यानंतर माझी प्रत्यक्ष बंगल्यात पाय टाकायची सुद्धा हिंमत होईना. कोणास ठाऊक आत काय काय वावरत असेल ते. पण बंगल्यावर लक्ष तर ठेवायलाच हवं होतं.
बाहेरच्या मोठ्या आवाराची भिंत बंगल्याच्या उजव्या बाजूस, म्हणजे बंगल्याच्या सर्वात जवळ 20-25 फूट अंतरावर आहे आणि बाहेर एक फारसं वापरत नसलेला एक बोळ आहे. बंगल्याच्या दिवाणखान्यात प्रवेश केला की उजव्या हातात स्वयंपाकघर, जेवणाची खोली, कोटीघर अशा खोल्या आहेत. स्वयंपाकघराला भिंतीत अंगणात उघडणारा दरवाजा आहे. तीच जागा भिंतीच्या सगळ्यात जवळ आहे. तिथे एक गुलमोहराचं झाड आहे. त्या झाडामुळे मागच्या भिंतीचा भाग बंगल्यातल्या लोकांच्या नजरेआड राहतो. त्या भिंतीच्या भागाला बाहेरून एक दोरीची शिडी अडकून ठेवली आहे. आधार भक्कम आहे. एका माणसाचं वजन सहज पेलण्याइतकी भक्कम आहे. रात्रीच्या अनेक वेळा आम्ही तिथे गेलो आहे आणि त्या शिडीवर चढून भिंतीच्या माथ्यावरून आतल्या बंगल्याचं निरीक्षण केलं आहे. श्रीधर, अरुणा नवलानेच म्हणाली. तिच्या आवाजात राग किंवा निषेध याच्यापेक्षा कौतुकाचाच भाग जास्त होता. श्रीधरच्या चेहऱ्यावर एक किंचित शर्मिंदीचं हास्य आलं. कधी कधी मध्यरात्रीचाही मी त्या भिंतीवर चढलो आहे. मग काही दिसलं? काही दिसलं का? अरुणा अधीरपणे म्हणाली. तसं दिसलं काही नाही, पण तिथले अनुभव किंवा जाणीवा म्हणा अशा असतात याचा तुला अनुभव आलाच आहे. मनाची खात्री असते, पण शब्दांत काही मांडता येत नाही. म्हणजे काहीतरी आहे ही तुमची खात्री झाली? हो. एकच शब्द, पण व्यवहारातल्या अनुभवांना तडे देणारा, शरीरावर भीतीचा काटा उभा करणारा शब्द. ठीक आहे. जरा पुढे सरत श्रीधर म्हणाला. आता हे सारं कशासाठी आहे ते सांगतो. दररोज संध्याकाळी 6 वाजता इथे आपली भेट झालीच पाहिजे. आणि जर तुम्हाला इथे भेटली नाहीस तर रात्रीच मी तिथे भिंतीवर स्वयंपाकघराच्या अंगणात उघडणाऱ्या दारासमोरच्या गुलमोहराच्या झाडामागे असणार आहे. हे तुझ्या माहितीसाठी आहे. कोणताही प्रसंग येऊ शकतो. शारीरिक बचाव करता येईल याची खात्री देता येत नाही. तेव्हा ही गोष्ट सतत ध्यानात ठेव. सुटका आणि मदत तिथून केवळ 20-25 पावलांवर आहे हे कधीही विसरू नकोस. अरुणाला वाटलं ही आपली केवळ तिसरीच भेट. पहिल्या भेटीत एक अनौपचारिक प्रश्नोत्तरी झाली. त्यानंतरची कालची भेट, जेव्हा श्रीधरने एक जवळजवळ अविश्वसनीय हकीकत सांगितली होती, आणि ही आजची ही तिसरी भेट तिने स्वतःच मागितलेली. हे सगळं अनैसर्गिक होतं. मग तीही एका अनैसर्गिक प्रसंगाच्या साखळीत सापडली नव्हती का? त्यावरचे तोडगेही अनैसर्गिकच हवेत. तरीही तुम्हाला खरोखरच वाटतं काहीतरी होईल? प्रश्न विचारताना अरुणाचा आवाज जरा दबका येत होता. सर्वात वाईट गोष्ट गृहीत धरून चालली म्हणजे माणूस बेसावध राहत नाही. काही झालं नाही तर उत्तमच, पण मागचे अनेक दाखले पुरेसे बोलके आहेत. काहीतरी होणारच. आणि मग श्रीधरचा आवाज खाली आला.
अरुणा, एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेव. ही कुटुंब अलिप्त होती. त्यांचा कोणाशी संपर्क नव्हता, पत्रव्यवहार नव्हता, कोणाचं येणं जाणं नव्हतं. तरीही किंवा कदाचित त्यामुळे तिथे ट्रॅजेडी घडल्याच. यावरून काय सिद्ध होतं? विश्वास ठेवायला कठीण आहे, पण सर्व पुरावे तिकडेच बोट करतात. त्या घरातीलच कोणती तरी व्यक्ती याला जबाबदार असली पाहिजे, नाही का? कोणीतरी फितूर होता, कोणीतरी वश होतं, त्याच्यामार्फतच त्या घरात शिरकाव होतो. अरुणा काहीतरी विचारणार होती, पण त्याने हात वर केला. हा हा, ते कोण आहे ते मला माहीत नाही आणि त्याबद्दलची चर्चाही नको. आपण सतत सावध राहायला हवं. आलं लक्षात? हो, ती त्याच हलक्या आवाजात म्हणाली.